शेतकरी उत्पादक कंपनी ग्रामीण अर्थकारणाला चालना देणारा आणि ग्रामीण महिलांना आर्थिक उन्नतीकडे नेणारा एक सक्षम पर्याय. अशीच एक यशोगाथा आहे पोहेगाव, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर येथील कौशल्या ॲग्रो प्रोड्युसर कंपनीची. सोयाबीन ट्रेडिंग व्यवसायात त्यांनी दहा लाख मिळकतीची यशस्वी वाटचाल केली आहे.
उमेद अभियानाअंतर्गत आम्ही स्वयंसहायता समूहाची स्थापना केली. समूहानंतर आम्ही ग्रामसंघ स्थापन केले. ग्रामसंघानंतर आम्ही प्रभाग संघाची स्थापना केली. प्रभाग संघात आम्ही हजारो महिला जोडल्या गेलो.
एक वर्षापूर्वी अ, चांदे कसारे प्रभागामध्ये कौशल्य ॲग्रो ही कंपनी स्थापन केली. या कंपनीमध्ये आम्ही अ, साडेआठशे शेअर्स जमा केलेले. एकोणावीस गावांमिळून आमची कंपनी स्थापन झालेली आहे.
तर त्या कंपनीमध्ये आम्ही दहा महिला डायरेक्टर बॉडीवर घेतल्या.
ही कंपनी स्थापन करण्यासाठी आणि सभासद गोळा करण्यासाठी त्यांना तारेवरची कसरत करावी लागली, पण त्यांनी आपला विश्वास आणि इच्छाशक्तीच्या बळावर हे ध्येय साध्य करून दाखवले.
ज्यावेळेस कंपनी स्थापन केली, जे सभासद गोळा करायचे होते त्यावेळेस आम्हाला खूप अडचणी आल्या. महिला म्हणे काय खरं आहे तुमच्या शेअरचं, कंपनीचं, अशा भरपूर मार्केटमध्ये येतात आणि जातात. त्यांना त्यावेळेस आम्ही उमेदचे मग महत्व पटवून दिलं, कारण उमेदवर भरोसा आहे महिलांचा. तर मग त्यांना म्हटलं तुमचा उमेदवर भरोसा आहे ना, तसाच मग ह्या कंपनीवरही तुम्ही एकदा भरोसा ठेवून बघा. आणि त्यानंतर आमचे ते तयार झाले शेअर्स तयार भाग भांडवल भरायला.
आणि मागच्या वर्षी आम्ही सोयाबीनचं बियाणं घेऊन आणि महिलांना त्याची विक्री केली. त्याच्यातून आम्ही कंपनीची दहा लाखाची उलाढाल केलेली आहे. उमेद अभियानातून प्रत्येक महिलेला समाजामध्ये एक हक्काची जागा निर्माण करून देण्याचा आमचा प्रयत्न आहे आणि तोच प्रयत्न आम्ही करत आहोत.
उमेदने आम्हाला एक नवीन दिशा दाखवली. उमेदमुळं आम्ही घराच्या बाहेर अ, आलो. या उमेद अभियानाने एका प्रकारचे नवे पंख दिले, आम्हाला नवी उमेद दिली. त्यातून मी आम्ही आमच्या गरजा भागवू शकतो. नवीन जगाची ओळख झाली.
आणि आज त्याच महिला ज्या विरोध करीत होत्या त्याच आज म्हणतात का आम्हालाही सभासद करा तुमच्या कंपनीचं.
Thank you Umed.